नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. राज्यातील बहुतांश भागांमध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज रात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढून मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री दरम्यान आपल्याला होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज रात्री दरम्यान सर्वाधिक पाऊस आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला विजांच्या कडकडाटात पा झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसराला आज रात्री आणि मध्यरात्रीला विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रांनो, कोकणात जर बघितलं तर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली एकंदरीत संपूर्णच कोकणातील इतरही परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह या पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. या भागांना रेड आणि येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जर बघितलं तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आपल्याला आज मध्यरात्रीला मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह झालेला पाहायला मिळेल. विदर्भातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज रात्री दरम्यान विदर्भात देखील पावसाचा जोर वाढून मोठा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.